गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अचानक भयानक ठरलेल्या अशा ट्रेकमध्ये. तुम्हाला मी थोड्या वेळातच आपल्या ट्रेकबद्दल मी इंट्रो करून देऊच, पण त्याआधी आता सकाळचे वाजले आहेत पाच. पहिले आपण बॅग वगैरे भरू, पुढे जाऊ, मित्र वगैरे मिळतील ट्रेक पार्टनर, मग त्यांच्यासोबत गप्पा मारू आणि ट्रेकचा इंट्रो करून देऊ. भेटू थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आता आपण प्रवासाला सुरुवात करत आहे. चला तर मग आता निघू आणि आपण आपल्या एक एक नवीन मेंबरला मिळू. आता थोड्याच पुढे आल्यानंतर आपला नितेश भाऊ भेटलेला आहे. आता नितेश भाऊला घेऊन आम्ही थोडा पुढे जाऊ, कारण आमची गाडी अजून आम्हाला पिकअप करायला आलेली नाही आहे. ॲक्च्युली ते येणार होते पाच वाजता, पण आता वाजलेत पावणे सहा, तरी पण अजून गाडी आलेली नाही. आता आम्ही हळूहळू पुढे चालत जाऊ, सगळ्यांना पिकअप करू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आता आपण बराच वेळ चालत आल्यानंतर आपली गाडी इकडे येऊन थांबलेली आहे, तर तुम्ही बघू शकता.
असे तुम्ही आमचे मॅच बघत राहा. आम्ही पाचवा काय आम्ही पहिल्या बघतो जाऊ पण हळूहळू.
बघा आपला निखिल दादा, ही आपली गाडी आहे आज इनोवा.
तर सगळी टीम आलेली आहे आपली. हे आपली गाडी जरा
अरे पहिला खायला दे, मला भूक लागली.
गाईज, ब्लॉगला कंटिन्यू राहा, ब्लॉग मध्ये मजा येणार आहे, लास्ट पर्यंत बघत राहा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अशा ब्रँड न्यू भन्नाट अशा नवीन ब्लॉगमध्ये. हे आहेत आपले आजचे ट्रेक पार्टनर.
हॅलो.
आहे दर्शन, आहे नितेश, आहे हेमंत, आहे निखिल, आहे रोशन आणि आहे आपला वंदन दादा. तर आज आम्ही ट्रेक प्लॅन केलाय पुरंदर किल्ला, जिथे स- संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. आता वाजले आहेत सकाळचे सहा. ॲक्च्युली आमचा ठरलेला पाच वाजताचा टायमिंग, आमचा दर्शन लेट उठलाय, एक तास लेट झालाय, त्याच्यामुळे आम्हाला आता खूप लेट झालाय. निखिल बघा, आताच आलो नाही तरी लगेच खायची सुरुवात झालेली आहे त्याची.
पहिले पेट पूजा.
किती खाल्ला तरी अंगाला लागत नाही.
तर गाईज, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
आपण निघूया आता.
तर गाईज, सर्वांनी कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. असंच आपण पूर्ण दिवसभर धमाल आणि मजा करणार आहोत. आपण जिथे तिथे स्टॉप घेऊ तसं तुम्हाला थोडं थोडं अपडेट देत राहू.
प्रवास करूया, चला.
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
जय शिवराय.
आपण ट्रेकला सुरुवात बदलापूर पासून करत आहोत, बदलापूर गावातून. आणि बदलापूर गावातून पुरंदर किल्ल्याचा जे अंतर आहे ते कमीत किमान एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटर आहे. हाय गाईज, तीन ते साडेतीन ते पावणे चार तासाच्या प्रवासानंतर आता फायनली आम्ही पुरंदर किल्ल्याच्या थोडा जवळ नारायणपूर येथे पोहोचलो आहे. आणि आम्ही आता इथेशी थोडासा नाश्ता वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर पुरंदर किल्ल्यावरती जाऊ. तर मग या आमच्यासोबत नाश्ता करायला. आता आम्ही खायला घेतलेली आहे चटकदार मिसळ. बघा आपले सगळे मेंबर कसे खातात आहे. सकाळपासून कोणी नाश्ता नाही केला, आपापलेच नुसते. हे बघा. याच नारायणपूर गावामध्ये श्रीदत्त आणि श्री नारायणेश्वराचे सुप्रसिद्ध असे मंदिर आहेत. आम्ही मंदिरामध्ये ट्रेक पूर्ण झाल्यानंतर जाण्याचा बेत आखला, कारण पुरंदर ट्रेक करताना दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे वेळेचे बंधन आणि दुसरे म्हणजे I D card, कारण I D card असल्याशिवाय किल्ल्यामध्ये प्रवेश दिला जात नाही. म्हणून येताना प्रत्येकाने आपला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड आणणे कंपल्सरी आहे. आणि किल्ल्याचा एंट्री गेट सकाळी दहा वाजता ओपन होतो, तर तसंच दुपारी साडेतीन वाजता बंद करण्यात येतो. पुरंदर हा किल्ला समुद्रसपाटीपासून चार हजार पाचशे आठ फूट उंचीवर आहे. तसेच हा किल्ला गिरिदुर्गामध्ये मोडतो. या किल्ल्याची चढाई सोप्या श्रेणीमध्ये येते. तसंच हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये येतो आणि या किल्ल्याच्या जवळील गाव सासवड आहे.
Legend.
हे आहे मिलिटरीचा एंट्री गेट. येथे आम्ही I D verification करून आतमध्ये प्रवेश केला आणि तुम्ही वर पाहू शकता पुरंदराचा बालेकिल्ला.
आम्ही आता कुठे आहे?
आम्ही आता पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. इथे मिलिटरी कॅम्पमध्ये एंट्री केली, कारण की तिथेशी व्हिडिओ वगैरे शूट अलाउड नाही आहे, म्हणून आता आम्ही थोडंसं पुढे येऊन शूट करतोय. आणि आता आपण पुरंदर किल्ला म्हणजे एक्झॅक्टली काय, पुरंदर किल्ला म्हणजे सगळ्यात विशेष म्हणजे पुरंदर किल्ला हा पुरंदरचा तह म्हणून ओळखला जातो आणि सर्वात जास्त म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. तर चला मित्रांनो, आपण हा पुरंदर किल्ला फिरू आणि एक्सप्लोअर करू. एक्सप्लोअर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. मिलिटरी कॅम्पच्या इथून एंट्री केल्यानंतर थोडा पुढे आल्यावरती तुम्ही बघू शकता एक राईटला टर्न आहे, तिथे मिलिटरी कॅम्प आहे आणि लेफ्ट मारल्यानंतर आपल्याला लागतो मुखी तलाव. तुम्ही हा तलाव पाहू शकता. ह्या तलावामध्ये किती शुद्ध पाणी आहे, एकदम पिण्यायोग्य पाणी आहे. तुम्ही पाहू शकता मुखी तलावाच्या अगदी समोरच आपला पुरंदर किल्ला आणि हा पुरंदर किल्ल्याचा बुरुज तिथे आपला भगवा शानाने डौलत आहे. मुखी तलावाच्या थोडा पुढे येताच आपल्याला ब्रिटिश काळातील एक चर्च लागते. किल्ल्यावरती दोन चर्च आहे, त्यातील हा एक चर्च आहे. तर मग चला आपण या चर्चच्या आतमध्ये कसं आहे ते आपण बघू. हे बघा, इथे किती सुंदर असा फलक लिहिलेला आहे, कृपया गड परिसर स्वच्छ ठेवा, गडाचे सौंदर्य राखा. इथे प्रत्येक पर्यटकाला कळायला पाहिजे की हे जे ठिकाण आहे या ठिकाणाचं आपण सौंदर्य राखलं पाहिजे. इकडे आल्यावरती आपण पाण्याच्या बाटल्या, खाल्लेला खाऊ यांचा कचरा वगैरे टाकू नये. हे बघा, आपली सर्व मंडळी जी आहेत ती सर्व एका बुरुजावरती बसून एन्जॉय करत आहेत. हाय मंडळी, इकडे बघा, हाय हाय हाय.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही बुरुजावर आहे.
पोर्ट्रेट मध्ये घे असं, पोर्ट्रेट मध्ये घे असं.
आता तुम्ही बघू शकता या पहिल्या बुरुजावरून या पूर्ण गावाचं कसं दृश्य आहे जे एकदम मनमोहक आहे.
ए नेते
आपण थोडा चर्चच्या पुढे येता उजव्या साईडला आपल्याला एक दत्त मंदिर लागत आहे. या आपण दत्त मंदिरात जाऊ आणि श्री दत्तांचे दर्शन घेऊ. श्री दत्तांच्या पादुका आणि श्री दत्तांची अशी सुरेख मूर्ती.
श्री दत्त मंदिराच्या थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला वीर मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक लागते. पुरंदर तहाच्या वेळी सोळाशे पासष्टला दिलेर खान आणि मुरारबाजी यांच्यामध्ये युद्ध झाले. त्यावेळी पुरंदरगड राखताना वीर मुरारबाजी देशपांडे यांना वीरमरण आले आणि वीर मुरारबाजी इतिहासामध्ये अजरामर झाले.
मुरारबाजी देशपांडे यांच्या स्मारकाच्या पुढे आल्यावरती आपल्याला हा प्रथम दरवाजा लागतो. हा जो दरवाजा आहे हा पहिलेच्या काळातला राजमार्ग होता, पण इकडे मिलिटरी कॅम्प आल्यापासून हा जो मेन राजमार्ग आहे हा राजमार्ग बंद करण्यात आला आहे. तुम्ही बघू शकता हा जो बुरुज आहे, सॉरी दरवाजा आहे, हा जो आहे एकदम सुस्थितीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर हर. पहिल्या दरवाजातून वर येताच आपल्याला अजून एक चर्च लागतो. तुम्हाला सर्वांना आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आम्ही हा जो ट्रेक करत आहोत आता दुसऱ्यांदा आलो आहे, पण झालं असं की आम्ही दोन हजार एकवीस साली या किल्ल्यावरती आलेलो, पण तेव्हा लॉकडाऊन होता आणि त्याच्यामुळे हा जो किल्ला होता तो मिलिटरीवाल्यांनी बंद ठेवलेला.
त्याच्यामुळे आम्ही बदलापूरवरून एवढा लांब आलो, पण किल्ला बंद होता. त्याच्यामुळे आम्हाला हा किल्ला दोन हजार एकवीस साली पाहता आला नाही. त्याच्यामुळे ह्या हा ट्रेक करण्याचा आमचं स्वप्न अपूर्ण झालं होतं. त्याच्यानंतर तब्बल तीन वर्षानंतर आम्ही पुन्हा एकदा प्लॅन केला आणि तुम्ही पाहू शकता आम्ही आता ह्या किल्ल्याचा ट्रेक करत आहोत. खूप एक्साइटमेंट होती ह्या किल्ल्याची आणि आता खूप बरं वाटतंय. आणि आम्ही तेव्हा हा गड फिरता आला नाही म्हणून आम्ही ह्या किल्ल्याच्या शेजारीच जवळच वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर तर मल्हारगड आहे, तो गड सर केलेला. आणि त्यानंतर आता आपण ह्या किल्ल्यावरती आलो आहे. हा पुरंदर किल्ला आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. चर्चच्या पुढे येता आपल्याला उजव्या बाजूला एक शिवमंदिर लागतं. चला तर आपण महादेवाचे दर्शन घेऊ. मंदिराच्या समोरच अगदी नंदी महाराजांचे मूर्ती आहे. त्याच्या समोरच आपले महाकाल श्री शंकर भगवान. पेशव्यांच्या काळामध्ये जीर्णोद्धार झालेलं श्री पुरंदरेश्वराचे मंदिर आहे. ज्या मंदिराच्या वाटेमध्ये जाताना आपल्याला श्री मारुती रायाचे मंदिर लागते. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडताच समोरच वरच्या बाजूला एक वाट पुरंदरेश्वराच्या मंदिराकडे घेऊन जाते. हे आहे श्री पुरंदरेश्वराचे मंदिर. तर मग चला आपण मंदिरामध्ये जाऊन बघूया. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना मंदिराच्या चौथऱ्यावर आपल्याला कीर्तिमुख आणि श्री गणेशाचे शिल्प रेखाटलेले दिसते. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला शंकराच्या दोन शिवपिंड दिसतात. हे बघा, आपल्याला किल्ल्यावरती नवीन मित्र भेटलेले आहेत, आपले सबस्क्रायबर आहे भावांनो.
हाय भाई.
हे बघा आपला काकडीवाला दादा आणि आहे एक भाऊ. या सगळ्यांनी काकडी खायला पुरंदरची. समोर जी चौकी दिसत आहे तिथून उजव्या बाजूने किल्ल्यावरती जाण्यासाठी मार्ग आहे, पण आपण पहिले संभाजी महाराजांचे स्मारक आणि म्युझियम पाहू, कारण जर वरती जायचं असेल तर मोबाईल जमा करून घेतात, त्याच्यामुळे आपण पहिले म्युझियम बघायला जाऊ. चला तर मग.
हे आहे स्वराज्याचे दुसरे छत्रपती अर्थातच छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचे दर्शन घेऊन आम्ही गेलो म्युझियम बघायला. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या पुढे येताच आपल्याला डाव्या बाजूला एक पद्मावती तलाव लागते. ह्या पद्मावती तलावाची तुम्ही स्थिती बघू शकता. या धगधगत्या उन्हामुळे हे जो तलाव आहे तो आटला आहे आणि पाण्याची पातळी एकदम खालावलेली आहे. म्युझियमच्या दिशेने येताच आपल्याला म्युझियमच्या बाजूलाच अखंड हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक लागते. तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. म्युझियममध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातील जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांचे फोटो आणि त्या फोटो खाली लगत खालीच त्या गडकिल्ल्याची माहिती दिसून येते. आपल्याला कमी वेळामध्ये या म्युझियममध्ये जास्तीत जास्त किल्ल्यांचे फोटो आणि त्यांची माहिती मिळवता आली. म्युझियमच्या एकदम मधोमध छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक आहे आणि या म्यु हॉलमध्ये तुम्ही बघू शकता, ह्या पूर्ण हॉलमध्ये संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास लिहिलेला आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी संभाजी महाराजांचा जन्म झाला.
Music licensing reimagined.
Museum फिरून झाल्यानंतर आपण बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी निघालो. बालेकिल्ल्यावर जाताना आपल्याला तीन दरवाजांची शृंखला पार करावी लागते. त्याआधी आपल्याला पहिला लागतो दिल्ली दरवाजा आणि दिल्ली दरवाजाच्या अगदी उजव्या बाजूलाच आपल्याला चपेटदान मारुतीचे शिल्प लागते. तीन दरवाजांची शृंखला पार केल्यानंतर आपण बालेकिल्ल्यावर येऊन पोहोचलो आणि सुरुवातीलाच आपल्याला शिवकालीन महालाचे पुरातन असे अवशेष बघायला मिळतात.
पुरंदर किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावरती केदारेश्वराचे प्राचीन मंदिर आहे आणि त्या मंदिराकडे जाणारा हा मार्ग आहे. तर मग चला तुम्हाला सर्वांना पुरंदरच्या केदारेश्वराचे दर्शन घडवतो. बालेकिल्ल्यावरती मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण आम्ही तुम्हाला थोडाफार जुगाड करून माहिती पुरवण्याचा प्रयत्न केला. श्री केदारेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही सर्व घरी जाण्यासाठी निघालो.
विषय का?
हे बघा आमचा ट्रेक पार्टनर रोशन दादा. रोशन दादाचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तो सुद्धा ट्रेकचे ब्लॉग टाकत असतो. रोशन दादा, तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
रोशन फुलोरे युट्यूब चॅनलचं नाव आहे रोशन फुलोरे.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, जॉईन करा, सर्व करा.
सगळ्यांनी आपल्या रोशन दादाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, तसेच तुम्हाला नवीन ट्रेकचे अपडेट मिळण्यासाठी.
Thank you guys. चला गाईज, आता निघालोय आम्ही, बघू शकता दमलोय पुरा.
नवीन नवीन मंडळी बघून आम्हाला हसत आहेत.
चलो रे, लेफ्ट लाव.
पुरंदर किल्ल्याचा विस्तार खूप मोठा आहे. पुरंदर किल्ल्याला एक जोड किल्ला देखील आहे आणि त्याचे नाव वज्रगड आहे. जर शिवकाळामध्ये कोणाला पहिले पुरंदर किल्ला जिंकायचा झाल्यास पहिले वज्रगड जिंकायला लागत असे. लॉक करता करता मी एकटा मागे राहिलोय आणि आपली सगळी मंडळी पुढे गेली आहेत, त्याच्यामुळे मी आता जरा धावत आहे जरा. हे बघा, आलो आलो. आम्ही आता आलोय नारायणपूरला आणि आता जाणार आहेत नारायणेश्वराचे दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता नारायणेश्वराचं मंदिर.
तर मित्रांनो, कसा वाटला हा आपला ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा व अशा ट्रेकच्या नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमचा ट्रेक पार्टनर Nikhil Pisekar. तर पुन्हा भेटू आपण अशा नवीन भन्नाट अशा ट्रेकमध्ये.